Namaskar आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रकाशाचा हा उत्सव जवळ आला आहे आणि आपल्या घराला खास सुंदर रूप देण्यासाठी आपण सज्ज आहोत. या दिवाळीला आपल्या घराची सजावट कशी असावी, चला यासाठी पाहूया काही सुंदर आणि आकर्षक वस्तू. मातीच्या पणत्यांशिवाय दिवाळी अपूर्ण आहे. आजकाल पणत्यांमध्ये कितीतरी व्हरायटी मिळते. मातीच्या पणत्यांना आकर्षक रंग व मोती खड्यांनी सजवलेली आहे. आपल्याकडे मिळणाऱ्या या रंगीत कलात्मक पणत्यांनी तुमचा उंबरा आणि खिडक्या सजवू शकता. पणतीची छोटीशी ज्योत घराला एक खास उबदार आणि पारंपरिक रूप देते. या पणत्यांच्या प्रकाशात तुमचे घर अधिक प्रसन्न दिसेल. स्वस्त व मस्त असणाऱ्या या पणत्या वॉशेबल शिवाय रियुजेबल आहेत. या तेल न पाझरणाऱ्या पणत्या आहेत, त्यामुळे इझी टू यूज आहेत. या व्यतिरिक्त मेणाच्या पणत्यांमध्ये देखील असंख्य व्हरायटी आपल्याकडे मिळतात. या पणत्या आकर्षक रंग, आकार व सुगंधात उपलब्ध आहेत. हे दिवे जळताना यातून सुवासिक वास अनुभवायला येतो. हे दिवे मात्र वन टाइम यूज आहेत. हे आपण स्वतः तर वापरू शकतो, पण इतरांना दिवाळी गिफ्ट देण्यासाठी म्हणून देखील सुंदर वाटतात. हे दिवे ऊर्जेची बचत करतात आणि तुमच्या घराला एक चकाकणारे आणि उत्सवपूर्ण रूप देतात. वैशिष्ट्यपूर्ण पाण्यावर जळणाऱ्या पणत्या देखील खास आकर्षणाचा विषय आहे. या पणत्यांमध्ये थोडेसे पाणी टाकल्यावर त्या ऑटोमॅटिक प्रज्वलित होतात. सुंदर, नाजूक व आगळ्या वेगळ्या अशा या पाण्यावर जळणाऱ्या पणत्या आपल्याकडे खूपच कमी किमतीमध्ये विकल्या जातात. तुमच्या बाल्कनीसाठी, खिडक्यांसाठी आणि संपूर्ण घराच्या बाहेरील भागासाठी हे दिवे उत्तम आहेत. वाऱ्याने विझण्याची भीती नाही. दिवाळीच्या सजावटीतील एक महत्त्वाचा भाग म्हणजे रांगोळी. पण बरेचदा रांगोळी काढायला वेळ नसतो किंवा कधीतरी बराच वेळ देऊन काढलेली रांगोळी खूपच कमी वेळेत कोणीतरी खराब करण्याची भीती वाटते. याकरता रांगोळी स्टिकर्स हा एक उत्तम पर्याय आहे. हे स्टिकर्स वापरायला खूप सोपे आहेत. फक्त पेपर काढा आणि लावा. मोर, स्वस्तिक, कमळ अशा अनेक डिझाईन्समध्ये हे स्टिकर्स उपलब्ध आहेत. हे वॉटरप्रूफ असतात आणि त्यामुळे लवकर खराब होत नाहीत. तुमच्या घराच्या दारासमोर, देवघरासमोर किंवा हॉलच्या मध्यभागी हे स्टिकर्स लावून तुम्ही झटपट आणि आकर्षक सजावट करू शकता. या रांगोळी स्टिकरमध्ये अनेक लहान मोठे साईज उपलब्ध आहेत. हे सर्व रांगोळी स्टिकर्स विविध लेटेस्ट डिझाईन्समध्ये आहेत. यातील काही डिझाईन्स यावर्षीच उपलब्ध झालेले आहेत. रांगोळी टेन्सिल्स, ज्यामध्ये आपण विविध रंग भरून आकर्षक रांगोळी एका मिनिटात बनवू शकतो. अशा वेगवेगळ्या डिझाईन्स देखील लहान मोठ्या आकारात मिळतात. यामध्ये भरलेले रंग दुसऱ्या दिवशी पुन्हा बदलून आपण नवीन डिझाईनचा आभास निर्माण करू शकतो. खड्यांच्या रांगोळीचा फायदा म्हणजे या वापरण्यास सहज आणि सोप्या आहेत. अनेक रंग व रांगोळी शोधण्याची गरज नाही. कोणत्याही सण, समारंभ, कार्यक्रमाला किंवा आवश्यकतेनुसार आपण या रंगीत पीसेसचा उपयोग रांगोळीप्रमाणे करू शकतो. आकर्षित व व्यवस्थितपणे यांची मांडणी करता येते. शिवाय कार्यक्रमानंतर आपण पुन्हा हे पीस उचलून ठेवू शकतो. फोटो व्हिडिओमध्ये ही रांगोळी खूपच छान दिसते. शिवाय पुन्हा पुन्हा वापरता येते.
तर हे होते पणत्या, रांगोळी stickers आणि दिवे, ज्यांनी तुम्ही या दिवाळीत तुमच्या घराला एक खास आणि सुंदर लुक देऊ शकता. या सर्व दिवाळी सजावटीच्या वस्तूंचा वापर केल्यावर एक स्वप्नवत माहोल तयार होतो. पारंपरिक आणि आधुनिक सजावटीचा मिलाप साधून आपल्या प्रियजनांसोबत हा प्रकाशाचा उत्सव साजरा करा. धन्यवाद. हॅपी दिवाळी.